नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान.
मध्ये जन्मान
संडे स्पेशल चालू होता आम्ही खाडीवर बघूया ना, आप्पा गेलेले आहेत पुढं, आता आम्ही चालू बघू काय भेटते, काय पकडायला बघू चालू आपण चिंबोरी.
हा हा चिंबोला.
तर काहीच आलो आता खाडीवर, पावसावर आपण सुरुवात झाले, आलो आलो पगोल्या टाकलेल्या आहेत. तर एक चिंबोरा गावला आहे बघा, मस्तपैकी छोटासाच आहे, मस्त आहे, भरलेला आहे. तर बघू आज काय भेटतं. पाऊस आलाय, पावसाला सुरुवात झालेली आहे. रिक्षात बसू दे. यो बघा मितांश, ऐ काय बाबा यो उतरला, काहीच पाहू शकता तुम्ही. मिता हाय कर, मिता हाय कर. खाडीत उतरलाय, काहीच पाहू शकता तुम्ही, घाबरून नाही तो. वरती फुल आलेली आहे, फुल पाणी बोसक्यावर लावलेले आहेत. आपण टाकला पगोल्या, पगोल्या ना आलो आपण. या बघा मस्त काहीच आपली पगोली चाललंय उपटाला. विघ्नेश बघू ते काय काढते घेतो. आला आला आला, बारीक आहे हान.
बारीक आहे.
हा आलो आलो, छोटासा आहे घे.
पाहिजे का?
यो बघा छोटासा भेटलाय मस्तपैकी.
समाधान ब्लॉगर आलाय.
नजारा बघा काहीच मस्त आहे. पाऊस येते जाते, मस्त मौसम भारी आहे, जबरदस्त आहे. हाय काय गेला उपटीला, काय ना भेटला. इकडं टाकल्या, इकडं टाकलं होते. आपा जागा बनवताना, जागा बनवताना म्हणजे पगोला टाकायला.
बाबा बाबा कसला आला बघा कोणता डांग्या डांग्या बघा, शिंगर बघा कसं बघ
गाईज यो बघा कचक्या कारलाय, डांग्या पिशवी नाही आणली.
पिशवी आणली
सोर सोर घालते.
यो बघा कसला आहे गाईज, काम केलाय पचास आप्पा बी,
पाहिजेच पाहिजेच पाहिजे
ए
जबरदस्त आहे.
पाहिजेच.
पाहिजेस आहे पाहिजेस.
मग रशी घे, ये घे बांध.
दर देस पाय, पाय देस तू, हा पाय देस.
चावल रे भाई.
कसा जा बोलतो गाईज, यो बघा कचके आहे. यो बघा गाईज पायाला कसा दिला याचे, चावलाय.
चल, आता पाय कर पाय कर. हा बस.
आ, काय कचक्याच भेटलाय. साव नक्की दोन हातान धरा आपा, मी यो धरतय, कोयता घेतय.
दाखव आप्पा.
यो बघा काय गाईज, बघू आता विघ्नेश गेलाय उपटी करायला, तो काय काढते का बघू.
शिंगर बघा कसले लाल.
हाय डांग्या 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 डांग्या.
आला आला अजून एक यो या गाईज, दोन दोन उपटीन दोन तसाच घे त्याला, थांब तसाच घे त्याला, तसाच घे गाडीन चल तसाच ठेवाला.
फोटो घे, फोटो घे असं एक.
गाईज यो बघा टी शर्ट खालती कार, थांब जाईल तो नाही तर.
चिंबोर आला पाहिजे हा मग.
हम्म इकडे बघ. हा जबरदस्त. ओके, काम काढलाय पच्चीस दोघा बी. नंतर उगतो काय आपण तिकडे जा. ए रशी किती रशी घेच. हा बघा दोन भेटलं काय जबरदस्त बिग साईज. आपा दाखवा. आहा, काम एक नंबर. हा बघा कसला आहे. चालून सोबत घेऊन काय बांधायला डायरेक्ट रशीने नेली सोबत. गाईस पहिले याला बांधून घेऊ, नंतर याला बांधून घेऊ. दोन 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 दोन.
जाऊ दे याला बाहेर.
विघ्नेश बांधते.
डॅम्बेज आहे इकडे बघ.
इकडे बघ विघ्नेश, बांध.
बघायचं तुझे करणं योग येईल घा सत्र
<laughs> बांधून घेऊया ना दोघांना.
जोर बसला लावते
ती बघा ती रशी घ्या आपण तुम्हाला टाईट एकदम बांधायला लागेल. बांधी बघायची विघ्नेशची. हा हॅलो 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 हॅलो.
याला कोयता आणला पण कोयता आणला पण फायदा झाला.
सावकाश सावकाश, घाई करते बापा या घाई करते लय.
कोयतेचा कोयताचा काम झाला काय मग.
सावकाश घे, काय घाई नाही.
घे मार.
का
काहीच काम काढलंय पचास एकदम संडे स्पेशल.
दाखव मागशे दाखव.
हे बघा दोन्ही पण भरलेलं आहे एकदम बिनाशी निघल्या.
बिलांशी निघलन.
चला आता चालून अजून पकडा. काहीच ऊन कडक तापते ना, उन्हाचे एकदम भेटले नाही बघा एकदम कसले दोन दोन एकदम जबरदस्त भेटले. तर अजून उकटी करायची आपली बाकी आहे. तीन पावल्या चेक केल्याने तिन्यामध्ये दोन या कचक्या भेटलेल्या आहेत. तर विघ्नेश पण सोबत आहे काय पाहू शकता.
काल आप्पा आलत, त्यांची दोन चिंबोरी परली पकोलींची.
आज मी आलो
हे बघा हीच साईजची होती, डोळ्यासमोरची गेली
तर आज भेटली, दोन्ही पण भेटली. याला बघा कुर्ली आले मस्तपैकी. हे बघा हो मस्त आहे.
सफेद चिंगऱ्यांची.
कुठं उकटी करायला कुर्ली गावले बोलतात. नजारा बघा काय, शेती पण लावणं चालू आहे एका साईडला आहे बघा,
काय बोलले आप्पा?
शेतं लावतात. हो नजारा मस्त आहे. हा हे बघा मस्त आहे कुर्ली काय, बांधून घेऊ तिला. हे बघा काहीच कुर्ली लागली आता मस्तपैकी आहे, तिला बांधून घेऊ.
अरे शिंगर
वर टपलो टपलो तिला.
खोलतच नाही, खोलतच नाही. तर दुसरा ऑप्शन आहे.
हे बघा शिंगऱ्यानं उघडला तर असं बांधलं.
की मारतोय
ही पण बघ टेक्निक बघा काहीच बांधायची. रशी कमी पडली तर डायरेक्ट गुंडलते, तरी पण त्याने कमी घेतली हा गाड बांधायला.
ये साईडला, ये साईडला.
गाईच कवटाची कुर्ली आहे.
ही रशी घे.
येईल बघा त्याला, याला एक पण नाही आला बोलता, पाणी वाचता आहे नाही हिला.
काय बजरंग बली त्यांचा काय
चालला याच्याशी उकटी करतेस ना, जा कर. आप्पा इकडे उकटी करता.
नाही इथे काहीच नाही. आत पण टाका थोडी. काहीच हिला काढली इथे नाही लागत. चेंज जागा चेंज सावकाश रे.
चौकशी राहा.
असं मग कसला झालाय पाऊस आलाय तो बघा तिकडं पडतंय, जबरदस्त आलाय पाऊस. हा बघा इकडं पण आता सुरुवात होईल आणि चालू आता उकटीला. पाऊस आलाच आला पाऊस जोरा लय जोरान आलाय, लय जोरान मस्त पाऊस आला. काहीच पाऊस तो बघा दिसत असेल त्या साईडला जबरदस्त पडते पाऊस आणि पाऊस पडते भरपूर पाऊस पडते मस्तपैकी.
ब्लॉगर.
चिंबोऱ्या पण भेटतात थोडा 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 भेटतात मस्तपैकी. काम झालाय पच्चीस संडेचा मस्तपैकी. याला पण भेटल्यात, इकडे पण भेटला. थांबू आपण अजून एक दोन तास थांबू. मस्त पाऊस पडू पडते काहीच मस्त आणि जोर पण आलेला आहे. हे बघा त्या साईडला मस्त की शेतं वगैरे लावतात मंडळी आणि आपण चिंबोऱ्या पकडतो इकडे. आणि पाणी पण भरपूर आहे. आप्पा गेले उकटी करायला, बघू काय भेटतंय. बघू काहीच बघूया इकडं काय भेटते काय.
लहान कशी ते बघ.
घाण आहे तशी.
गपची गप जाऊ बी.
झो
मोठा झाला. आपण काढले दिसते.
हा मस्त गोल आहे, कचके आहे काहीच.
अरे
कसला भेटलेला आहे डांग्या कडक.
कुठं
हा बघा कचकाच आहे डांग्या मस्तपैकी. त्याला पण बांधून घेऊ. चौथच चौथच बाब्बा काढला कामच पच्चीस. मितांश इकडे बघ, मितांश पण आला आता.
असला मग काय टेन्शनच नाही.
गेलाय उकटी करायला विघ्नेश. बघू द्या काहीच नाही, कोंबडीचा पायाला काहीच.
त्यांनी पण वाटते घरात ठेवून आलाय.
चला आता इकडं बघूया नवीन जागा बोलताना पण गेलो उकटी करायला. इथूनच मगाशी ढांग्या काढलेला कचक्या.
इथून नाही
तर बघू
नाही इथं नाही. हाय बघ काहीतरी.
नाही
काय नाही.
नाही पाऊस पडला काही त्याच्यामुळं कमी झाला त्या.
श्श.
मितू बोल.
हे आता तुला कायमच्या अरे का
आली घे.
आले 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 आले. हे गेली बघ, पडली पडली पडली, पकड पकड.
टाक डायरेक्ट. धर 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 धर.
पिशवी दे इकडे दे. काय दुसरे उपटे.
घे बारीक आहे, धर घे याला, सोडूच नको.
चला दुस आला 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 बारीकसा आला.
घे याला. अरे चावल.
चावला द्या.
तशी पकडते, घाबरते तितका तर हाऊस पण तितकी. इकडे बघ, इकडे इकडे तिकडे टाकशील नाही तर.
तिकडे काय थांब, इकडे इकडे दे, थांब.
सगळी नका होतो आप्पा.
या बघा,
आला.
थांब, मारू नको, मार, राहू दे राहू दे, ती काय करेल.
ती जाईल ती कोपरल.
मोठ्या डांग्या याला बांधून घेऊ मस्तपैकी.
चावल नको जाऊ,
यो घाबरते, चिंबोरा हातात घेतलाय ना. आ मस्त
बघा कसला काला काला मासा आहे बघा,
रात नको राहू, चावल.
थांबा इकडे दे.
भरलेला आहे जोडप्याचा कोरला.
हम्म
जोडप्याचा कुठला जोडप्याचा यो चावला पाय मारते चिंबोऱ्याला. कसा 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 हा बाबू चावल. याला बांधून घेऊ,
मला बांधकाम करायला ठेवलं का?
याला बांधायला ठेवलाय बांधकाम. यो बघा गाईच मस्त आहे, गाईच
कोरली शिंगर बघ कसं आहेत.
मस्त आहे, बांधून घे. यो बघा, यो टाकते पोगोल्या,
नीट नीट पुरे दाप्पा
काहीच नाही ना. नजारा बघा मस्त पैकी. पाऊस पडून गेला. सेकंड लास्ट उकटी. आता आई पण आलेली आहे. आई आई चिंबोऱ्या ठेवून आली घरा एकदा. चला बघूया, काम पच्चीस नुसतं आता चालू आहे आणि बघू काय भेटतंय. पहिला खाली घर, चला पुढं.
पण काय नाही.
इकडं काय नाही बोलता, बघू.
नवीन जागा, नवीन जागा फळप गेली.
हाय हाय, चला बारीकसा हाय.
लय बारसा सोरा.
या साईडला विघ्नेश गेलाय, याला काय येते का बघू. आणि याला हाय बारका येतो, दे सोडून, दे सोडून तो त्याला.
काय
इकडे चेक करू आपण, इकडं काय आपण काढा एक मोठा नाही हो. एक काम पच्चीस सिस्टम कर.
ही नवी जागा केली हा.
हा चल, त्याला भरलेला आहे तो, बघू.
वाहते पाणी.
बघू आता इकडं काय आहे काय. आला कचके आला, अजून एक आला.
अला डांग्या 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 डांग्या
बांधायला घे
रशी आहे का बांधायला?
कुर्ली आहे,
कुर्ला.
कुर्लाय कुर्लाय.
कुर्ला आहे,
इकडे घे इकडे.
छोटासा आलाय डांग्या, मस्त आहे, साईज भारी आहे. त्याला पण बांधून घेऊ.
शिंगर नाही कोली कोल्हा.
हो लागेल. याने घेतलं चिंबोरा हातान, शिंकरी दिली तोरून. मौसम है बडा कातिल. काय नाही काय नाही. शेवटची पगोली इकडची बघूया आपण. आहे अजून एक हाय, सॉरी सेकंड लास्ट.
सेकंडला
पण याच्यात काय येते का बघूया आपल्याला. आणि आल्या, आला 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 आला,
हा गेला गेला गेला. Do do do
गेला कसा
जाईल बघा. हा आला.
तोंडा मला वाटलं माझ्या तोंडावर उरवली काय.
आओ थांबा तुम्ही.
कर्नाटक
एक
चावला सावकाश.
चप्पल सोड. ए, शिंगरा गारला. हे बघा गाईच, मस्त पैकी एक तोडला त्यांनी.
घालला शिंगडा.
याची घाई बघा किती, याची घाई किती. इकडं आहे का बघू. ए सावकाश आप्पा.
आला डांग्या.
डांग्या डांग्या नुसतं करता पण डांग्या काय येई नाही.
नाही.
संपला. छोटे आहे यो, काय ऐकत नाही. सावकाश बघूया ना गवते का चिंबोरा इथं.
धर धर, जाईल तिकडे पुढे बघ.
पप्पा गिरण बघायला नाही गेला. हा टाक.
ए गप गप ए.
हे चावल बाबू, त्याचे चावल आणायचे चावल. तू घाबरस नाही बाबू. हा
तुझे टाकू.
शेवटची उपटी पॅकअप. का आला तर आपला, नाहीतर चला खपला. आला हाय पहिला शेवटची उपटीला
शेवटच्या उक्तीच्या पहिले चिंबोरी, पहिले कवलेली चिंबोरी पडली.
आली आहे, पडली. उडवू नका.
डांग्या.
चल एक मोठा गेला काहीच चिंबोरा.
कोरला.
डांग्या यो बघा कचक्या आला. यो बघा,
बघा आला डांग्या. पिशवी खोल.
काय?
टाक तसेच टाका. टाक डायरेक्ट आता.
यो बघा कचक्या आला.
पिशवी खोल बाई तू.
टाका
डांग्या.
डांग्या गोला याला कचक्या.
कुर्ला.
आणि इकडं
होय. एक नंबर.
यो बघा एक नंबर कचक्या आहे बघा.
अरे सहज धरतोय सगळा कर आपटू नको भलती त्याला.
नाही तो पडला. अरे यो बघा काहीच कचक्या गावलाय,
घास ना आता.
मस्तपैकी आहे डांग्या.
कोणतं चिंपा?
अगोदर घरी ठेवून गेले तुला त्या एवढ्या होत्या आणि त्याच्यामध्ये आता आपण अजून आणल्या पकडून. हो किती आहेत चला येऊन दे येऊन दे येऊन दे. एक दोन तीन चार लहान दोन आल्या. या बघा
हो डांग्या.
डांग्या
हा.
गाईज. या बघा संडे स्पेशल चिंबोऱ्यांचा काढलाय काम पच्चीस. काय बाबू काम पच्चीस कसला आहे बघा गाईज. साईज पण एक नंबर आहे सगळ्यांची.
कोयता नेला साफ केला.
तर गाईज आलो घरी. या बघा चिंबोऱ्याचा काम काढलाय पच्चीस. या बघा इकडं पण बघा. या बघा किती आहे. जवळ घे जवळ घे जवळ घे. या बघा आणि आपण कडे आपण ती पण दाखवा. या बघा. तर काहीच काम पच्चीस संडे स्पेशल. तर व्हिडिओ आवडले असेल, शेवटपर्यंत बघितले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.